नाही बाई सविता, काय नाही बाई, माझ्या स्वागत आले. आरती ताट घेऊन उभे राहिले का तुम्ही? शांताबाई, तू एवढी स्वतःला महत्वाची समजतं काय? तू जेवढी समजतं ना तेवढी नाही आहेस बरं. पाहून घे सासू कोणाला म्हणतात. माझ्यासारखी केलं का सुनीसारखी असं केलं का सुनीचं स्वागत कधीतरी आला जन्मात? नाही नाही बिचारे सविता. सरक मग तिथून, माझ्या सुनीची वाट पाहून राहिली. आता आली तू, आम्ही सगळं तयार झाल्यावर. सविता, शांताबाई कामच होऊन आली आणि शांताबाई सोबत अशी बोलतं काय? नाही नाही शांताबाई ये ना तू, ये मी ते स्वागत करतो. ये शांताबाई, बरं झालं उशिरा आली तू. हा ना रोशनीजी बाबा, असं करू का मग? महादेव येतो मी घरून. पाहून घेऊ पाहून घे सुषमा. नाही म्हटलं का नाही शांताबाईची जीवार आली. पाहून घे शांताबाईला पावलाने चाललं. मग स्वागताची तयारी. सविता जेवढं करून तर राहिली, मग चांगल्या मनानं करणं तू असं मनाने डावपेच करून कोण करतो? थांबतो मी, येऊ दे त्या सुनीले. होय शांताबाई मांग मग सुनी ना आता मग मला आरती ओळा लागेल ना. सरक सरक शांताबाई, पाय मग एक गुण घे जरा. अशी पाहिजे सासू. सुना पाय किती खुश होतात आता. हा बिचारे सविता, मला माहीतच नाही असं. लय चांगलं केलं हं. आण बाई, एखादा आरतीचं ताट माया बी हाती दे. नाही शांताबाई, तुम्ही तशाच थांबा. आता सुनीले पसंत येते की नाही येत. करा तुम्ही म्हणता म्हणतात करा. काय होय सविता, फोन करून एखादा आमचे पाय दुखून राहिले ना, आम्हाला बी घरी धंदे आहेत. थांब थांब सुषमा, आता निघालीच असेल. सोने ये, सोने इकडे ये. आणि बाबाशी फुलाचं टोपलं आण, थकला असेल तू. नाही आली आली मैसून आली. श्याम ते तू सरक तू म्हणतात नको करू, मला माझ्या सुनीची आरती ओवाळू दे. सविता, आरती दोघांची ओवाळ ना, एकटीची ओवाळतं काय? शांताबाई, त्याला आजचे दिवस ज्याने दिवस आहेत त्याची आरती ओवाळा लागते. सरक होती तू, आरती ओवाळू दे ना मला.
चल गुड्डी, मी तयारी करतो ऑफिसला जायची. शांता काकू, सुषमा काकू, अरे बापरे, आता तर मजाच मजा आहे सगळी. सोने तू यायला काय? जाय जाय जाय, कर स्वागत कर काकूचं, जाय.
श्याम दादा, सविता काकून काकूनी म्हणायला सांगितलं ना, वहिनी म्हण म्हणे वहिनी. पाय घरी गईंदी. शांताबाई बरोबर आरती, मी साडी बदलायची भुलून गेली. ये ये लवकर ये लवकर. सविता ते साडी चांगलीच आहे ना, ओवाळ त्याच्यावर काही नाही होत. शांताबाई मी आता आजी होऊन राहिली, मी जराशी मोठी बहीण होऊन राहिली. मी म्हणतो ते ऐकत जाय. धर धर आरती धर. गुड्डी फक्त एक मिनिट थांब, आलीच मी. शांताबाईच्या गडबडींदी साडी घालायची भुलून गेली मी. मस्त ना कोरी साडी काढून ठेवली तुला आरती ओवायसाठी. शांता काकू ओवाळा ओवाळा आरती लवकर ये, घ्या लवकर घ्या लवकर. नाही नाही गुड्डी, ज्या सामान त्यालेच घेऊ दे ना. तुझी सासू एवढी खुश झाली, पाहिजे किती तयारी केली तिनं. करू दे करू दे. शांता काकू मला चक्कर येऊन राहिली ना, उभं राहू किती उभं राहून होती सर. चालली मग मी घरात तशीच. थांब थांब थांब.
शांताबाई, काय हो शांताबाई? येतो शांता काकू. सविता, त्या सुनीनच म्हटलं मी चालली घरात म्हणे, लवकर आरती ओवाळा सांगता ओवाळा म्हणे, त्या पोरीला विचार कधी.
आई ओवाळू दे ना, कोणाला ओवाळू दे ना, काय होते?
रोशनी तू बोलू नको, तुला माहित नाही काय आहे तर. मै सून मी आरती ओवाळत होती पहिली पहिल्या त्याच्यांदी शांताबाईने विघ्न आणलं माझ्या ह्याच्यात. शांताबाई त्या हे बरं नाही केलं शांताबाई, एवढे मी दोन दिवसापासून तयारी करू राहिली शांताबाई, माझ्या हातून आरती ओवाळण्यासाठी त्या सत्यानाश करून टाकला शांताबाई सगळा माया. जाऊ दे ना सविता, आपलं मन चांगलं असलं की झालं. आता तू इथून त्या घरांदी आहे ना, आता त्या घरांदी करणं किती सेवा करतो तू सुनीची, कोणी म्हणते का तुले? नाही नाही शांताबाई ना, शांताबाईने हे बरं नाही केलं शांताबाई ते. रोशनी हे घे आरती, चल चालली बरं मी, मला लय कामात, सगळे कामं धंदे सोडून आली रोशनी मी घरी.
ठीक आहे काकू, द्या आरती.
पण घे धिंगाणा करून टाकला आणि निघाली शांताबाई. सविता चल बरं आम्ही चाललो. चला संगीता, पुष्पा चल चल, पिंकी सोने, तुमचे मायबाप वाट पाहत असतील तुमची, इथं काही घरानं सरत नाही. एवढं मनातला राग दाबून गेली मी सवितेच्या घरी, आणि पाय कशी बोलते. जाऊ दे आता, झाबरू दवाखान्यात दे, इकडून तिकडून दवाखान्यात जातो. मला तर वाटते एका खोलीत नाही राजाला सांगून आणि चांगलं बदका या माणसाले. लय मस्ती आली अंगांदी, माझ्या बहीणसमोर जवायसमोर माझ्या भावाले मारलं, किती हिंमत झाली या माणसाची.
अरे शांता काकू, तुम्ही कधी आला पंढरपूरवरून?
का रे संदीप, तुला राग आला असेल, शांता काकू सांगायला आले घरी वेळेवर चाट दिली. राजा मय मले माहीत काय प्रॉब्लेम आला तर. संदीप तू गेलता का रे मग?
काकू आम्ही फॅमिली गेलतो ना सगळेजण, आताच तर आलो पंढरपूरवरून. तुम्ही राजात होता, राजा होता, राणी होती.
खरंच काय राजा होता काय राणीला घेऊन? हे मला माहीतच नाही. सवितानं सांगितलं मला, मला खोटंच वाटलं. मनीषाने सांगितलं ते सविताले.
हे नाही माहीत कोण तुम्हाला माहीत नव्हतं काय?
नाही नाही तसं काही नाही परी. झालं ना दर्शन चांगलं?
हा काकू, मस्त दर्शन झालं. मनीषा म्हणे सविताच्या भेटीला जातो म्हणून संध्याकाळी, काय माहिती येईन तर.
पाठवून द्यायचं पाठवून द्यायचं. ठीक आहे संदीप मग. अरे बापरे, म्हणजे सविता म्हणे ते खरी गोष्ट आहे. आता राजा राणीला घेऊन फिरून बी राहिला. बरं बरं चल आता पहिले जातो कौशल्याबाईच्या घरी, भेट घेतो. पोरली पाठवलं नाही का अजून, मग जातो दवाखान्यात झाबरूले पाहायले. देवा काय करू, इकडे नवरा, इकडे पोरगा, इकडे सून, एकट्याच्याच भोवती विचार आहे सगळा.
पण किती मोठी तयारी केली, किती वेळ लागला असेल मला. आणि शांताबाई आली, शांताबाईने सत्यानाश करून टाकला सगळा आणि चालली गेली.
सविता, मस्त झाला कार्यक्रम नाही स्वागताचा? तू तर मला रागात दिसून राहिली सविता, काय झालं?
काही नाही रोशनेश बाबा, शांताबाईने सगळा सत्यानाश करून टाकला माया सुनीच्या स्वागताचा.
सविता, आता सून तुझ्याच घरात आली, आता असं वागू नको. तिच्यासमोर तू चांगले चांगले वागून दाखव. पाय, एक दिवस म्हणेन माझी सासू लय चांगली आहे. तो म्हणस ना, सून घरी आली की तिची लय सेवा करतो मी. जाय जाय, मस्त तिला चहा दे, जेवण दे, नाश्ता दे, खुश होऊन जाते सूनबाई.
हा रोशनीचे बाबा, बरोबर आहे तुमचं.
काय देवा माई बायको अशी, लेकरू तरी पुरलं, लेकरापेक्षा बस्तर आहे.
आई झाली नाही का तयारी? आई चल ना मग लवकर, गाडी निघून जाईन ना. आई
झालं ना राणी, आता पंधरा दिवस काय घरी येऊन राहिली मी, म्हणून सगळं बरोबर लावून ठेवलं ना घरातलं. आणि तू बलावजो त्या मैत्रिणी झोपायसाठी, काय एकटी राहू नको.
तुला सांगितलं नाही, तू माझी काळजी अजिबात नको करू. राजाली मदत करते मला आजकाल.
हाव राणी, चल मग येऊ मी.
हो आई चल, मी येतो ना सोडून तुले. कौशल्याबाई आई काय घरी? कौशल्याबाई, अरे दोघी मायले की गावले चालले वाटते, राणीला नेऊन घालून राहिली वाटते कौशल्याबाई.
दोघी मायले की नाही चाललो, मी चालली एकटी तीर्थाले माझ्या बहिणीसोबत. शांताबाई, मी त्या घराकडून येऊनच आली होती. पाहिजे माय, मा राणीचं एक लक्ष ठेवजो, बिना बापाची पोरगी आहे.
कौशल्याबाई, या पाणी पावसाने तीर्थाला चालली का तू? माय माय, अंका राणीला एकटीला घरी ठेवतो जवान पोरीले. कौशल्याबाई कशी करून राहिली तू? नाही नाही काकू, माझी मैत्रीण येते ना माझ्या घरी झोपेले. अरे राणी एकटीला राहणं बरं आहे का घरी?
मी पहिले तसंच म्हटलं होतं शांताबाई, पण हे पोरगी ऐकत नाही. पहिलेच तिकीट करून टाकलं, पैसे बी भरून टाकले. सांग मग आता शांताबाई, लक्ष ठेवतो पंधरा दिवस मी येईपर्यंत.
आई चल ना, वेळ होईन नाही.
चल चल चल, येतो शांताबाई.
अरे बापरे, आता तर कठीणच आहे. शांता काकू आगे आगे देखो होता है क्या. हम्म राणी काय करते पाच फक्त तुम्ही सासूबाई. आई तू जाय आता, राणी बरोबर करते सगळं. पुष्पा काय करू राहिली पुष्पा?
सुषमाबाई तू का झाले का कामं घरचे सगळे?
मै सून होती ना करणारी, त्या घरी कोणी नाही म्हणून माझ्या सुनीनं सगळं केलं. आता मी रिकामीच होती, म्हटलं चल पुष्पाच्या घरी जातो म्हटलं बसायला बराबर.
तुला पहिलेच म्हणू सुषमाबाई मी येत नाही म्हणून. पाहिलं ती ना चहाचं पाणी तर नाही पाजलं आपल्याला. पाय दुख राहिले उभं राहू मोठी आरती करते सुनीची आरती, स्वतःच्या हातून तर घडली बी नाही. पाय असं असते.
जाऊ दे का मी ऐकलं कौशल्याबाई तीर्था चालली म्हणून. राणी एकटीच आहे घरी. मला फोन आला राणीचा, मायासोबत जाता काय तीर्थाले, पण मी नाही म्हटलं बाई, सून आहे घरी, कामं करायला लागतात, कुठे जात बसतो?
बरं झालं सुषमाबाई, चल बसू आपण घरात चल.
पुष्पा मी ऐकलं बाई पंढरपूरला राजा राणी सोबत गेलते म्हणून लग्न करतात, हे बी ऐकलं. हो खरी गोष्ट आहे काय?
करत असतील बाई, म्हणून तर नवऱ्याच्या घरी चालली नाही राणी. तुला सांगू सुषमाबाई, पहिले शांताबाईचं चुकलं. राजा नाही नाही म्हणे बरं लग्न करायचं सवितासोबत, तरी शांताबाईने जबरदस्तीनं करून दिलं. पाय आता किती जिंदग्या खराब होऊन राहिल्या सुषमाबाई, तूच पाहून घे. त्या बिचारीचं सविताचं मन काय बोलत असेल, तिचा काय कसूर आहे सांग.
त्यासाठी पुष्पा लय पाहून परखून लग्न करायला लागते. पाहिलं नाही की माझ्या पोराचं आता आता मै सून जराशी चांगली भेटली म्हणून बरं झालं माय, नाही तर किती वैतागून सोडलं होतं माझ्या पोरानं तर.
चल घरात चल, चहा करतो मी. लय दिवसाचा माझ्या घरी चहा नाही घेतला ते. चल. जवळ बुवानं एकदमच मारलं मला. शांताबाई शांताबाई काय झालं काय माहीत, शांताबाईला मारलं अशी वाटते. वा रे वा माणूस.
झाबरूजी, मी तुम्हाला सांगितलं होतं ना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कमी करा म्हणून, पण तुम्ही ऐकायला तयार नव्हते. पा काय झालं आता?
झाबरू कशी आहे रे तब्येत? अ झाबरू कशी आहे रे तब्येत? हात नको शांताबाई, डोक्याला लय मार लागला शांताबाई माय.
शांताताई, काही गरज होती काय तुमच्या माणसाला आमच्या घरी येऊन मारायची? जे भांडणं आहे ते तुम्ही तुमच्या घरी करा ना. तुम्हाला सांगतो, माझ्या नवऱ्याचं जर डोकं नाही बसलं ना, मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट देणारी हो त्या माणसाच्या नावाचा.
दे माधुरी दे, मी तुला काहीच अडवत नाही. त्या माणसाला आम्ही बी लय थकलो.
थकलो होतो, तुमचं काम नाही का समजून सांगणं त्याले? लोकांचं नुकसान करतात काय ते? स्वतःच्या घरात जीव घ्या ना तुमचा. आमच्या घरी येऊन माझ्या नवऱ्याला मारतात.
जाऊ दे शांताबाई, काही बोलू नको शांताबाई, तू तुले बी मारझोड करीन अजून. पाहू आपण, मला बरं वाटू दे, त्या माणसाचा बंदोबस्त करू आपण.
झाबरूजी, तुम्हाला डॉक्टरनं कमी बोलायला सांगितलं ना, आराम करा तुम्ही.
मीच तर नितातली झाबरू, काय करू, मागं परिवार आहे. असं वाटते एखाद्या दिवशी जीवाचंच कमी जास्त करा, पण नाही, ते नाही करू शकत मी. शांताबाई टेन्शन नको घेऊ तू, देव सगळं बरोबर करते. ठीक आहे झाबरू. माधुरी येतो मी, माफ करा मला.
नवऱ्याला सांभाळणं अति येऊन माफी मागता आम्हाला, पाहिण्याकडं मारलं हे नाही दिसून राहिलं, किती पैसा लागून राहिला.
माधुरी शांत राह माधुरी, बस तू माझ्यापाशी बस. किती मारलं माझ्या झाबरूजीले. रडू नको रडू नको माधुरी. खाना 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 चिंतेची बाबा, खा मस्त दोन तीन प्लेट अजून आणतो मी. मारला अति येऊन बसून राहिले मंदिरांनी. त्याची बायको आता पोलीस स्टेशनचा रिपोर्ट देते. थांबा तुम्ही आता, लय खाता माज आला तुम्हाला. शांती कोण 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 देते रिपोर्ट? रिपोर्ट कोण देते? झाबरूची बायको देते. कोण देईन अजून? कुठे बी जाणार तुम्ही तरी तुमचा पता लागते. शांती तू मला सोडून कोण गेलती मग? मला मारणार मग दुसऱ्याच्या घरी जाऊन मारताय का तुम्ही? गेलती सोडून ते लायक आहे तुम्ही म्हणून. स्वतःची लायकी सुधरा ना पहिले, मग दुसऱ्या संग बोला. किती म्हण्या बोलायचं काहीच नाही. आता कोणत्याही गोष्टीले तोंड द्या लागते बरं. अरे बापरे, मला काय जगात झाला की काय? नाही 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 नाही, शांती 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 शांतीने सांगा लागेल मला. झाबरू समजून सांग म्हणून. शकुनाबाई मला गरम करून देते, मग तोंड नाही दाखवत. जमलं मला आता. राजा तू जसं सांगितलं तसंच मी केलं, पण राजा अजून नाही आला.
राणी कधी आली तू?
राजा आताच आली मी, वाटच पण राहिली मी कधी येतं कधी नाही.
दिलं का आली पोचून?
हा राजा, तू सांगितलेलं सगळं प्लॅनिंग तशीच केली मी. झाला खुश? राजा मला वचन दे तू, माझा हात कधीच सोडायचा नाही.
राणी सुरुवातीपासून मी तुझ्यावरच प्रेम करतो आणि तुझ्यावरच प्रेम करत राहीन शेवटपर्यंत. बस अजून काही?
ठीक आहे राजा, चला आपण जेवण करू हॉटेलमध्ये.
राणी पण माझ्या खिशात पैसे नाहीत आता, मी नोकरी सुटली, काहीतरी पाहायला लागेल राणी आता. एवढा मोठा खर्च कसा करू?
तू काहीच काळजी करू नको राजा, मागच्या सारखं माझ्या ऑफिसमध्ये तुला जॉब लावून देतो मी. बस चला.
ठीक आहे राणी, तू आज मला टेन्शन नाही राणी.
चल आता पटापट झाडझूड करतो, नाश्ता बनवतो गुड्डीसाठी. गुड्डीला भूक लागली असेल ना, मस्त कांदा पोहे बनवतो गुड्डीच्या आवडीचे. गुड्डी कोण बसली तू? आणि तू काय विचार करून राहिली मी असल्यावर? नाही आई, विचार नाही करून राहिली, हा विचार करून राहिली. तुम्हाला किती काम करायला लागू राहिलं आई, नाश्ता, स्वयंपाक, चहा, पाणी, कपडे. गुड्डी तू टेन्शन नको घेऊ, मी सगळं करतो. घे मस्त त्यासाठी मी कांदा पोहे बनवले गरम गरम. हे हे घे, काय खाय बरं. द्या आई. आई मला जर माहित असतं ना तुम्ही नातवासाठी एवढं मै सेवा करता आणि जेवढी मै सेवा करसान आई, मी आतापर्यंत दोन तीन चक्र दिली असते आई, अशी सेवा करून घ्यासाठी तुमच्या हातून. खरंच काय गुड्डी? हो दे हो दे, मग आता हो दे. चल मी स्वयंपाक बनवतो लवकर लवकर, नाश्ता करतो. थांब ना म्हणा सासूबाई, हा तर पहिलाच दिवस आहे, अजून नऊ महिने बाकी आहेत. कसं नाचवतो मी या नावाची गुड्डी नको म्हणू म्हणा, नातू पाहिजे नातू. या निमित्तानं माझ्या बदला तरी घेतला जाईल. हम्म. सविता, अ सविता, लेकरं गेले का शाळेत?
आई आता ओवी ओजसले ट्युशनला जायची काहीच गरज नाही आई, घरीच मॅडम आणली मी.
राणी तू? हो काकू, राजाने म्हटलं विनाकारण पैसे चालले म्हणे ट्युशनचे, घरी शिकव म्हणे माझ्या पोरांना. मी म्हटलं हो आता मी रिकामीच आहे, आई घरी नाही तर ड्युटी करणं ट्युशन करणं. ट्युशनला गेली आई पोरं. आई
सविता आता उद्यापासून राणीच ट्युशन शिकवते, फी द्यायचं काम नाही आपल्याला.
सविता चहा अंदर मला एक कप, भला डोकं दुखून राहिलं माया. आई पा पहिले तुम्ही काय येतं, आता लोक बाहेर होतं, आता डायरेक्ट घरात प्रवेश. मी आला सविता, तू काळजी नको करू. राजे तू सांग राजे, ही शोभते काय तुले?
आई तुला पहिलेच म्हणून मी सगळ्यात चुकी तुझी आई. आई तुला म्हणून मी राणीसोबत लग्न करतो म्हणून मी राणीला कधीच विसरू शकत नाही आई. आणि आता राणीला मी आपल्याच घरात ठेवणार आहो. राणी चल घरात.
चल राजे. पाहिले मंडळी, पाहिलं आजकालचे पोरं पोरी काही मायबापाले काहीच नाही. गेला पहिला काळ, काढू काढू आपण त्याच्यातून रस्ता काढू, धीरे न घ्या लागते सगळं, तर बरोबर होते. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. लवकर लवकर आपले सबस्क्रायबर वाढवा. शांताबाई लवकरच लाईव्ह येणार आहे. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आपण काही जणांचे नावं घेऊ. ज्योती कांबळे, सुशीला गांधी, पूजा सोईतकर, रेखा शेंद्रे, अमी पारेख, नरेश पाटील, माया चव्हाण, संगीता ठाकूर, लता गोरे, दमयंती चव्हाण, चंदा खापरे बदलापूर, पुष्पा पवार, अश्विनी जुनगरे. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा बरं, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. मज्जा आहे बरं पुढे पुढे.